हा हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीच व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. संडे स्पेशल व्लॉग तुम्ही बघितलाच असेल आणि आज आहे मंडे, सोमवार आहे आणि आज पण ईद ए मिलादची सुट्टी आहे, त्यामुळे मुलं आज पण घरी आहे. तर आज पण निवांत असंच चालू आहे. पण काल आमच्याकडे पाऊस झाला आणि रात्रभर लाईट नाही आहे आणि लाईट नसल्यामुळे आजचा पण सगळा प्रॉब्लेमच झाला आहे. तुम्ही बघू शकता पाटा धुवून ठेवलेला आहे. जुन्या काळात मस्त पाट्यावरती वाटायचे. आता मसाल्याचीच भाजी करायची आहे आणि पाट्यावरतीच वाटावं लागेल, कारण की इन्व्हर्टर असून पण त्याची बॅटरी पण लो झाली आहे, त्यामुळे मिक्सर लावता येणार नाही. मग घरच्यांनी पण मला चॅलेंज दिलं आहे की पाट्यावरती मसाला वाटून दाखव आणि मी चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे. तर बघूया पाट्यावरती वाटता येतं की नाही. घरात बऱ्याच दिवसापासून पाटा आहे पण मी कधीच पाट्यावरती वाटलेला नाही, फर्स्ट टाईम वाटणार आहे. बघूया, ट्राय करू. ट्राय केल्याशिवाय जमत पण नाही आणि पाट्यावरची भाजी खूप छान लागते असं मी ऐकलं आहे. बघूया पाट्यावरती वाटते आणि चॅलेंज पण ॲक्सेप्ट केलं आहे, तर तुम्हाला दिसेलच आता मला जमतंय की नाही ते. आणि बाकी उद्या आहे गणपती बाप्पांचं विसर्जन, सो बघत राहा व्हिडिओ.
तर आज बनवायची होती मटकीची भाजी आणि तीही एकदम मस्त काळ्या मसाल्याची झणझणीत सेम मिसळसारखी झालेली होती. आणि पाट्यावर वाटायचं होतं ना, त्यामुळे पाटा स्वच्छ आधी धुवून घेतला. सगळा मसाला, कांदा, खोबरं, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर सगळं काही बारीक चिरलं होतं, कारण की मला वाटताच येत नाही. तर बघू शकता सुरुवात तर अशी झाली वाटण्यासाठी, पण खूप वेळ गेला, कारण की वाटायला काही जमत नव्हतं. बऱ्याच वेळा पुढे मागे करत कसं तरी होईना, पूर्ण फाईन पेस्ट नाही पण थोडंसं का होईना मला जमलं. आणि मग भाजी देखील खूपच अप्रतिम झालेली होती. बराच वेळ वाटण्यात गेला पण जमलं नाही असं नाही झालं, व्यवस्थित जमलं. आणि जर नेहमी नेहमी करत राहिलं तर जमेलच. तर आता ठरवलंच आहे, लाईट गेली ना ती कधीच इन्व्हर्टर न लावता बिनधास्त पाट्यावरती मी वाटू शकते. कसं होतं ना, इन्व्हर्टर असल्यामुळे पटकन मग मी मिक्सर लावून घेते, पण आज असं झालं की इन्व्हर्टरची बॅटरी पण संपून गेली आणि मोबाईल पण थोडासा चार्जिंग व्हायला बराच आता थोडासाच राहिलेला होता.
तर बघितलं असेल अशा पद्धतीने मी वाटण बनवलेलं आहे. मला खूप अवघड गेलं, खूप वेळ लागला पण जमलं आहे. बघूया आता भाजी कशी होते ते आणि कमेंट करून तुम्ही पण सांगा जमलं की नाही ते. प्रयत्न करायला हरकत काय ना, कोणतीही नवीन गोष्ट शिकायला आवडते आणि आज चॅलेंज घेतलं होतं म्हणजे करावं तर लागणारच. आणि त्याचबरोबर कितीही आपण बदलत चाललो असलो, इलेक्ट्रिक वस्तू असल्या तरी जुन्या वस्तू कधीही आपल्याला कामं येतात. त्यामुळे खलबत्ता असो, पाटा, वरवंटा ह्या सगळ्या गोष्टी सासूबाईंच्या आहे ज्या जपून ठेवलेल्या आहे, कारण की त्या अशा पद्धतीने कधीतरी आपल्याला कामं येतातच, तर त्या पण ठेवलेल्या आहे. चला तर मग आता भाजी करून घेते.
तर मटकी बनवण्यासाठी ना मटकी आधी बॉईल होण्यासाठी ठेवली होती मीठ घालून. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलं आणि छान अशी मटकी शिजवून घेतली. मसाले घेतले आणि आधीच जरा आपण भाजून घेतलेला असल्यामुळे ना मसाला परतवायला काही जास्त वेळ लागला नाही. तर या ठिकाणी काळा मसाला, लाल तिखट, हळद, धना पावडर असं सगळं काही घातलं आणि त्यानंतर इतकी सुंदर वास येत होता ना त्या मसाल्याचा, कारण की भाजलेलं तर होतंच पण त्या पाट्यावरची खरंच टेस्ट वेगळी असते हे मला खरंच कळालं. एकदम आपण हॉटेलमध्ये खातो अशी मस्त मिसळ झालेली होती, फक्त पावची तेवढी कमी होती. मसाला छान मिक्स करून घेतल्यानंतर ना मटकी यामध्ये घातली. मटकी शिजवताना हळद घालायला विसरू नका, मी तर विसरले होते. अजून सुंदर दिसते. आणि साधारण 5 ते 6 मिनटं छान अशी उकळी काढून घेतली आणि पुढचा व्हिडिओ काही बनवताच आला नाही, कारण की बॅटरी पूर्णपणे लो झालेली होती. Bye bye.